सुटला चोवीस सुटला या मैदानातला आणि चोवीस मध्ये सुंदर अशी लढा चालू आहे. कोण होते सीमेला पात्र? अतिशय सुंदर. गडी क्रमांक चोवीस आणि निकाला तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी इंजाय माता प्रसन्न महेश बापू भोसले, ओमकार मोरे फौजी, नंदकुमार मेजर अपसिंग याचा आदत किंग शंकर या गाडीचा एक नंबराला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. तेवीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. दबंग ग्रुप सिद्धेश्वर कुरोली, हनुमाचल पिंगळे खोपोली यांचा दबंग पळाला. सुंदर गाडी पळवली. भैया ड्रायव्हरला तीनशेचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलंय. आपलं मनपूर्वक धन्यवाद.